इयत्ता दहावी मधील गणित भाग एक मधील पहिल्या टॉपिक मधील सरावसंच एक पॉईंट दोन आपण पाहत आहोत. त्यातील दुसऱ्या प्रश्नातील पहिले एक्झाम्पल पाहू. खालील एकसामायिक समीकरण आलेखाने सोडवा. तर समीकरण आहे x plus y is equal to six आणि दुसरे x minus y is equal to four. आता याची उकल पाहू. आता यामध्ये नेहमी एक वेळा x ची व्हॅल्यू झिरो घेऊन पाहायचं, नंतर y ची व्हॅल्यू झिरो घेऊन पाहायचं आणि दुसरं अपूर्णांक व्हॅल्यू टाळाव्यातच. तर पाहू दिलेले एकसामायिक समीकरण x plus y is equal to six म्हणजेच y is equal to six minus x. तर आता पहा, सुरुवातीस x ची व्हॅल्यू शून्य ठेवून पाहू, y ची व्हॅल्यू सिक्स येते. Y ची व्हॅल्यू शून्य घेतल्यानंतर x ची व्हॅल्यू सिक्स येते. आता x ची व्हॅल्यू थ्री टाकल्यानंतर y ची व्हॅल्यू थ्री येते. X ची व्हॅल्यू फोर टाकल्यानंतर y ची व्हॅल्यू टू येते. म्हणजेच कॉर्डिनेट्स झाले zero six six zero three three आणि फोर टू. आता दुसरं समीकरण पाहू. X minus y is equal to four म्हणजेच y is equal to x minus four. आता इथे x ची व्हॅल्यू झिरो पुट केल्यानंतर y ची व्हॅल्यू मायनस फोर येते. नंतर y ची व्हॅल्यू झिरो पुट केल्यानंतर x ची व्हॅल्यू फोर येते. आता x ची व्हॅल्यू टू पुट केल्यानंतर y ची व्हॅल्यू मायनस टू येते आणि x ची व्हॅल्यू फाईव्ह पुट केल्यानंतर y ची व्हॅल्यू वन येते. म्हणजेच कॉर्डिनेट्स झाले zero minus four, four zero, two minus two, five one. आता हे सर्व बिंदू आलेखावरती स्थापित करू. प्रमाण घ्यायचे आहे दोन्ही अक्षांवर one centimetre is equal to one एकक. सर्व बिंदू स्थापून घ्या. ही झाली पहिल्या समीकरणाची रेषा x plus y is equal to six आणि ही झाली दुसऱ्या समीकरणाची रेषा x minus y is equal to four. आलेख रेषांचा छेदनबिंदू फाईव्ह वन हा आहे, म्हणून x plus y is equal to six आणि x minus y is equal to four या एकसामायिक समीकरणांची उकल x is equal to five आणि y is equal to one आहे.